सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची
पूर्वी पूर्वी प्रेम
कृपा दयाची.
मित्रांनो, सत्यनारायणच्या कार्यक्रमासाठी पूजा वगैरे जी असते तयारीसाठी महाराज आलेले आहे आणि पूजा पूर्ण चालू आहे. तर त्या हिशोबानं थोडंसं शूट दाखवा म्हटलं तुम्हाला सत्यनारायणची पूजा वगैरे कशी आहे. तर सर्व थाळी वगैरे सजवायची सांगणार होतो, पण ऐन वेळेवरती सर्व झालं. तर सत्यनारायणची पूजा म्हणतात किंवा लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या इकडे असते, म्हणजेच नवरदेवाच्या घरी असते किंवा मग नवरींच्या घरी असते. पण डायरेक्ट इकडे ठेवली होती, म्हणजेच माझ्या घरी ठेवली होती आणि त्याच्यानंतर तिकडे होती पिंजरला. तर आम्ही सत्यनारायण पूजेसाठी सर्वजण म्हटलं थांबणार होते, कारण आजी पण थांबणार होती. कारण तुम्ही पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की आजी आपल्यासोबत राहणार नव्हती, पण त्याच दिवसचा हा व्हिडिओ होता दुपारचा, पण त्या दिवशी आजी थांबणार होती, त्यामुळे आजी सोबत थांबली होती. आणि बघा वहिनी पण सोबत थोडीशी मदत करू लागत होते आमच्या रुपाली वहिनी. तुम्ही पाहिलं असेल वहिनीला याच्या आपल्या ती व्हिडिओमध्ये. आणि पार्थ पण होता तिथं बाजूलाच, कारण तो थोडं संबंधात येत होता, कारण त्याला व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं. तो म्हणत होता मला फोटो काढायचा आहे, त्याच्या हिशोबाने शेवटी त्याला बाजूला केलं. आणि नंतर बघा तुम्ही बघसाल कोण आहे, तर हे आहे आपल्या परी, म्हणजेच राधिकाची मामबहीण. आणि त्याच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये काल सांगितलं की तिच्या मामी आणि ते परी मुलगी आलेली होती, हे पण असं सोबत आले होते राधिकाच्या. आणि थोडंसं मधातनी खूप गरमी होत होती, कारण वातावरण तिथं थोडंसं धुपट वगैरे हे केलेलं होतं आणि धूप केलेलं होतं आणि गरमास पण होती तिथं खूप सारं थोडंसं, कारण फॅन बंद होता, फॅन बंद चालू करा म्हटलं पण ती विजणार होती, त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं तिथंच जे आहे तर थोडंसं मॅनेज केलं आणि तिथंच गरमीमध्ये बसलो थोडंसं. आणि बघा महाराजची पूजा तुम्हाला माहीतच असते किती टाईम हे असते, हळू असते, व्यवस्थित असते. तरीही आम्ही ॲक्च्युली तुम्हाला दाखवायचं होतं की पूजा स्टार्टिंगपासून दाखवायची होती, पण स्टार्टिंगपासून दाखवून झालं नाही, कारण मी थोडंसं बाहेर होतो आणि लगेच मला आवाज दिला, म्हणून लगेच मी आतमध्ये आलो आणि तुम्हाला पूजा मांडल्या तेव्हापासूनचा व्हिडिओ चालू केलेला आहे. तर एखादा धार्मिक कार्यक्रमामध्ये म्हणजे एखादं शुभ कार्य असलं तर जेव्हा आपण घर वगैरे बांधतो, एखादं लग्न वगैरे झालेलं असते, त्यानंतर बरंचसं असं शुभ कार्य असतं जे घडल्याच्या नंतर की सत्यनारायण करतात. सत्यनारायण म्हणजे एखाद्या नवीन वस्तूची किंवा नवीन गोष्टीची सुरुवात होत असते तेव्हा एक पूजा मानली जाते आणि ते पूजेचं धार्मिक कार्यातनी आपल्याला खूप वाचते की बा एक शुभकार्य म्हणून आपण त्याचं सत्यनारायण झालं अशा प्रकारची पूजा वगैरे मांडतो. आणि त्याचं पोथी वगैरे वाचून एक समाधानी होण्यासाठी अशा प्रकारचं एक पूजा वगैरे करतो आपण. तर त्याच्या हिशोबाने एक पूजा ठेवलेली असते सत्यनारायणची आणि वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी केलेली जाते.
म्हणूनच ही पूजा ठेवलेली होती आम्ही किंवा चला प्रत्येक ठिकाणी लग्न झाल्याच्या नंतर सत्यनारायण करतातच, हे मान्यच आहे. आणि बघा पार्थ कसं मधातच येत होता, पुन्हा पण तो आला, पहिल्यांदा पण आला आणि शेवटी बाय बाय करायला लागला, कारण त्याला फोटो घेतला नाही त्याचं त्याचं म्हणणं होतं. पण त्याला जेव्हा व्हिडिओमध्ये दाखवलं पहिला व्हिडिओ, तेव्हा त्याला वाटलं की माझा फोटो आला म्हणून तो बाजूला सरकला. आणि बघा आई पण आपल्या व्हिडिओमध्ये, आई तर थोडंसं ते काय तिथं बसायला तर वेळच नसते आईला, कारण आईचं जे जे वस्तू लागतं सर्व घरातून काढून देणं, एक एक सामान काढून देणं. शेवटी पूजा संपेल पण तरी आईचं काम काही संपत नव्हतं, कारण बसायला तर वेळच नाही आहे, कारण प्रत्येक गोष्ट आणून द्यायला लागत होती, महाराजाला जे लागलं ते. तर चालूच होतं सर्व आणणं आणि इकडे पूजा वगैरे चालू होती. पूजा तर तुम्हाला माहीतच आहे महाराज कसे असतात, तर काही महाराज खूप लॉंग घेतात तर काही खूप शॉर्ट घेतात. तर महाराजाचं थोडंसं व्यवस्थितच होतं, म्हणजे एवढं
नमस्कार
लांब नव्हतं आणि एवढंही स्लो नव्हतं. तर पूजा वगैरे चालू होती त्यांची, थोडंसं मंत्रोपचार करू होता, तर तो मंत्रोपचार तुम्ही ऐका आणि पुढे आपण बघूच आपलं शूट.
ओम श्री काशी गंगा पवित्र मंगलस्थिती तीर्थाभ्य श्री देवताः प्रतिज्ञ मंगलस्नानं समर्पयामि. द्वादश देवताभ्य मंगलस्नानं समर्पयामि. आता हे लेट ते हाती घे बाई, असं धरू लाग, ते हाती धरू लाग असं. त्यातला चमच कुठं आहे? हां, हे चमच घे. हां, यातलं पंचामृत त्याच्यावर टाकत राहायचं. हां हां, 6 वाजेपर्यंत तसं पुरलं पाहिजे, ते संपलं नाही पाहिजे. हां, थांब. ओम वृत्ती ब्रह्म कृत्य ब्रह्माशेत्य नमः कृत्यत्यति सत्यदेवताभ्य नमः. मंगल शालिग्रामचे सत्यनारायण परमात्मा देवताभ्य पूजनाभ्य तुच्छ प्रथम कृषित्य. ओम श्री कृष्ण परमात्मा पंचामृत करिष्य. ओम नमो जयदेवी प्रतिपाद्य जय जय संशिद्यात्मपात पंचदशोध्याय श्री भगवान वाच. ऊर्ध्वमूलमदशाकमास्तुप्रायं छन्दाशेषप्रणानि यस्य वेदस्य वेदवित्त अधोच वृद्धो प्रसुता सका गुणप्रता शेप्रवाला अधोच्च मुलानि नुसन्ततानि कर्माणि वन्ये मनुष्यलोके न रूपमस्वतलवते नान्तुरचाच्य संप्रतिष्ठा स्वस्तमेन सुरूढमूलमत्सङ्गचेतन दृढ जित्वा तथा तत्परिमार्गतव्य यस्मिन् गता निर्भन्तति भूया तमेव चाद्य पुरुषप्रपद्ये यथा प्रवृत्ति प्रसूता पुराणे निर्माणमोहा जितसङ्गदोष अध्यात्मनित्या विनिरुतकामा निवन्दिर्मुक्ता सुखदुःख सुते गच्छन्ति मुडा पदम यतत न तद्भासते सूर्यन शशं पुनः पावका यद्गत्वा निर्वन्तते तद्दं परमम मामेवांश जीवलोके जीवभूता सनातना मना षट्टानि इंद्रियाणि प्रकृतितानि करतते शरीरे वाप्नोति पुत्रामतीश्वरा गृहीतैतानि तय्यान्ति वायुगन्धानि वाचयात श्रोत्रचक्षुस्पर्शनस्य रसन घ्राणमेव च अधिष्ठाय मनुष्याय विषाणोपसेवते उत्क्रामन्त तिथि वापि भुज्यानवान् गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा यतं यौनचैन्य पश्यन्ति आत्मान्यवस्थितं यतं चापकृतात्मानो नैन पश्यन्ति चेतसः यदादित्य गतते जो जगत् भासते खिलं यच्चान्द्रमचेत्याग्रो तत्त्वेदो विद्धि मामकम् धामाविच्यत्य भूतानि धारयामि मदसा पुष्णामि तौषधि सर्वा समो भूत्वा रसात्मका वैश्वानर भूत्वा प्राणिना प्राणापान समायुक्ता पचामेन्य चतुर्विधम. याच्यातलं गुळ काढून ठेव साखरांमध्ये वाटीत नाही, गुळ काढून ठेव इथंच, त्या ते टाकून ठेव आणि त्यातले साखर वाटीभरून साखर सत्यनारायण पूजन केले नाही जाण पाहिजे श्री आता समजते सत्यनारायण कथा तृतीयाध्याय श्री सत्यनारायण अर्पणामस्तु. नारायण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. सूत म्हणतात आता साधू जायचे असं सर्व काय सांगतो विलास भुगला आणि बाळ पाहुणे समोर व्यापार करून विकात मनी मूत्र विकार करून करतो सर्व झाले समज प्राण करतो तव एकण विधी पाहिजे जात राहायचो त्या जागेचं करायचं आनंद आहे करावे सत्यनारायण पूजना त्याची आठवण प्रमाणे करून भांडा तुलीचे त्यातील मुक्ती माळा घेता येईल वरून सगळा निद्रेने व्यापल्या उघड कोण पाहता सुद्धा भागाचं म्हणजे बंदी जन राजे स्नान करून स्नान करून सेवक जन येऊन तुम्हाला समस्त लावून राहते आणि
नाही रे बाबू, दिसून नाही राहिला.
फेटा हे घेऊ का? हे फेटा.
कुठे आले शोधणं लागलं आनंद काय राजा दंड करून काय झाले परत साधू थोडं थोडं पुन्हा त्याचे
चांगलं लागू राहिले, चटके लागू राहिले.
प्रतिकूल हरिवधाना पणी उदिरता राजदंडे समस्या आले तोरे बाहेर झाली मग ते कन्ये सहित आपण नाना वस्तू
काढ बरं ये.
घरी आली अजी प्रार्थना करतो.
इकडे लक्ष दे, एकच सोबत मोठा जाईल.
कृपा घंटो त्या त्या कार्य सत्यनारायण देव मतो पूजनाचे महात्मा भक्ती भावतो दिला त्याचे क्रमाचा भार ब्राह्मण म्हणजे चमत्कार फिरे दाखवला करावं तिकडे पूजन त्या दिवशी सत्यनारायण राजे सुखा चल काळभूत झाला साधू आपला सत्कार तथा त्याची मुक्ती करी त्याचा तुझे प्रतिकूल हरिवधाना पणी उदिरता राजदंडे समस्या आले तोरे बाहेर झाली
म्हणजे मा काढ बरं ये.
घरी आली अजी प्रार्थना करतो.
इकडे लक्ष दे, एकच सोबत मोठा जाईल.
कृपा घंटो त्या त्या कार्य सत्यनारायण देव मतो पूजनाचे महात्मा भक्ती भावतो दिला त्याचे क्रमाचा भार ब्राह्मण म्हणजे चमत्कार फिरे दाखवला करावं तिकडे पूजन त्या दिवशी सत्यनारायण राजे सुखा चल काळभूत झाला साधू आपला सत्कार तथा त्याची मुक्ती करी त्याचा तुझे
म्हणजे
मग हा नगरपती काय बोले?
काय द्यायला लागलं? गाता गेलं ते
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सत्यनारायण भगवान की जय. सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी धरते मा मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुनती नूपुरे चरणी घांगरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीता.